बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री अनिल भालेराव लिखित कथा मातेरं. दिवे लागणीची वेळ झाली होती. अजूनही मोत्या वस्तीवर आला नव्हता. द्रुपदी त्याची वाट पाहत होती. रात्र आता हळूहळू काळोखाचं पांघरून घेत होती. रात किड्यांनी गायला सुरुवात केली होती. झाडं काळोखात न्हावून निघत होती. गुरांच्या गळ्यातील घंटानाद सुरू होता. मध्येच शांतता पसरत होती. हळूच पुन्हा घंटानाद होऊन शांतता चिरत जात होती. थंडीनेही आपले पाश आवळायला सुरुवात केली होती. धन्याची वाट पाहत द्रुपदी विहिरीच्या कट्ट्याजवळ बसली होती. चाफा दरवळून गेला होता. मन प्रसन्न झालं तरी विचार थैमान घालत होते. अखेर कंटाळून तिने खोपट्यात शिरून चूल पेटवली. प्रकाशाची गती एवढी होती की कुडाच्या भिंती छेदून कपाशीच्या बोंड्यावर तो पडला होता. वस्ती उजळून गेली होती. थप थप भाकरी थापण्याच्या आवाजाने शांतता भंग पावली होती. तिची लेकरं गाढ झोपली होती. चुलीतला प्रकाश त्यांच्या तोंडावर पडल्याने त्यांचे डोळे चुळबुळ चुळबुळ करत होते. तोंड उजळून गेली होती. पुढच्या पोरांकडे पाहत ती चुलीत लाकडं घालीत होती. विचार चालूच होते. रोजचं झालं होतं. रात्री अपरात्री तर्र होऊन वस्तीवर येणं, स्वयंपाक तयार नसला तर करात लाथा खाणं, वरून दोन तीन शिव्यांची फोडणी होतीच. मुकाट्याने मार खाऊन काम करत राहावं. विचार करता करता भाकरी थापून झाल्या होत्या. पण अजूनही मोत्याचा पत्ता नव्हता. रात्र चढत चालली होती. चुलीच्या आहारावरती हात शेकत बसली होती. काळोखाचा अजगर फुतकारत होता. आहारामुळे तेवढा का होईना तिला सहारा वाटत होता. मळ्यातल्या वस्तीवर कोणीच नव्हतं. त्या रानात ती एकटीच होती. पण तिला आता भीती वाटत नव्हती. तिचं जगणंच आता जंगलमय झालं होतं. रोज येणारा बन्या बापू अजून आला नव्हता. तेवढ्यात खोकलण्याचा आवाज आला. सैतानाची आठवण काढत नाही तेच सैतान हजर झालं होतं. त्याच्या काठीचा आवाज वावरात येत होता. हातात मोठी काठी टेकवत बन्या म्हातारा आला होता. वय वर्ष साठ, पण अजूनही वासनेनं बरबटलेला होता.
बन्यानं दूरवरून आवाज दिला, कुठे आहे वा? द्रुपदी म्हणाली, ये इकडे खोपट्यात, चुलीवर हात शेकते. बन्या म्हातारा चाचपडत येताना विचारतो, मोती आला का व? नाही रे बापू, वाट पाहते त्यांचीच. भाकरी थापून झाले इथे. कवापासून गेलाय गावात? सूर्यकलायच्या आत गेलेत, अजून पत्ता नाही. बन्या आता खोपटाजवळ येऊन पूर्णपणे थांबत विचारतो, काय शाक केली व? उडदाचं मेदग. बापू काय खाल्लं रे? शेंदोळ्याची भाजी तिया लावून. द्रुपदीच्या पोटात कावळे काव काव करत होते. पोटावर हात ठेवत द्रुपदी म्हणाली, काय करायचं या माणसाले? त्याले बायको पोरांची काळजी नाही. असं बोलत नाही तेवढ्यात बेड्याच्या झाडावर घुबडाची घाई सुरू झाली होती. तो भेसूर आवाज अधिक भीतीदायक वाटत होता. बन्याने दगड घेऊन बेड्यावर फेकला. घुबड उडून गेलं. आकाशात त्याची फडफड दिसत होती. पुढे बन्या म्हणाला, हे घुबडाचं ओरडणं लय घातक. एकट्या दुकट्या माणसाला तर लयच भीती वाटते. सारी पाखरं सारखीच, माणसांसारखी वागतात. द्रुपदी एका श्वासात बन्याच्या अस्पष्ट चेहऱ्याकडे पाहत म्हणाली. बन्याने विडी काढली आणि प्यायला लागला. लाल जर्द विडीचं टोक चमकायला लागलं. त्या काळोखात हा लहानसा ठिपका अंधाराला आव्हान देत होता. बरं, मी जरासा जाऊन येतो. चारा टाकतो म्हशीले आणि माझ्या खोपटात बत्ती लावतो. बांधावर जाऊन येतो. तू घे घास तवर. बिडीचा झुरका घेत बन्या म्हणाला, हा तेच करते. कवर वाट पाहायची त्यांची. बन्या पुढे जात म्हणाला, तो पडला अशीन कुठंतरी ढोसून कोयवाड्यात. उतरले की येईल आपमती. असं म्हणून तो निघून गेला. द्रुपदी जेवायला बसली खरी, पण घास तोंडातच लोळण घेत होता. पोरं तशीच झोपली होती, बिना अन्न पाण्याची. तिने सुभ्या आणि दिप्याला उठवण्याचा प्रयत्न केला. झोप काही जाग अशा अवस्थेत पोरं जेवली आणि लुंडकली. त्यांच्या अंगावर गोधडी घालून द्रुपदी पुन्हा आपल्या ताटाकडे वळली. डोक्यात विचार थैमान घालत होते. चुलीतला विस्तव अजून जिवंत होता. लाल जर्द प्रकाश चुलीत व्यापला होता. खांबावर बत्ती आपली धुगू धुगू जळत होती. केळीमुळे थंडी अधिकच भासत होती. गोधडी अंगावर घेऊन ती खोपटाच्या बाहेर आली. काळोखाने सर्व मळा गिळंकृत केला होता, पण आकाशातले तारे टकमक पाहत होते.
चंद्राचा पत्ता नव्हता. मध्येच वाढलेल्या गवतावर काहीतरी पडण्याचा भास होत होता. तिला या सर्वांची आता सवय झाली होती. ती विहिरीच्या कट्ट्यावर येऊन बसली होती. स्मशान शांततेला वावराच्या कोपऱ्यावरील बांधलेल्या गुराढोरांच्या घंटानादाने अडथळा येत होता. तिचं मन सहज भूतकाळात डोकावलं. कसाही असो, मोत्या आपल्या कुंकवाचा धनी आहे. तिला आठवत होता तो मोतीराम लग्नानंतरचा. मोतीराम जनाबाईंचा एकुलता एक मुलगा. जनाबाईला चारित्र्याच्या संशयाने नवऱ्याने सोडलं होतं. जनाबाईनेही जिद्दीने माहेरी येऊन मोतीरामला वाढवलं होतं. एकाच मुलावर तिने एकटीने संसार केला. कुडाच्या घरात अठरा विश्व दारिद्र्यात मोतीराम वाढला. तो बापाशिवाय जनाबाईचा भाऊ सोनबा अविवाहित. तोही तिच्याच घरी राहायचा. सोनबाला रोज लागायची. तो हमालीच्या पैशाची सर्व पिऊन टाकायचा. द्रुपदी नांदायला आली तेव्हाचा मोतीराम तिला आठवू लागला. उंच खिडखिडीत शरीरयष्टीचा, भुरकट केसांचा, अस्सल गावरान नजरान असलेला मोतीराम, पण तेवढाच प्रेमळही होता. राजा राणीच्या संसारात जनाबाई आणि सोनबा असं चौघांचं कुटुंब. वर्षातच पाळणा हलला. सुभ्या जन्माला आला. तोही गुळगुळीत अगदी तिच्यासारखाच होता. मोतीरामही खुश होता. चौघांच्या संसारात पाचवा आला होता. मोत्या कामावरून आल्यावर कित्येक वेळ सुभ्याशी खेळायचा. द्रुपदी तर अधिकच कांतिमान झाली होती. या नवसुखामुळे ती सुखावून गेली होती. पुरीच्या बाळंतपणाला तिच्या आईने खारीक खोबरं आणलं होतं. द्रुपदीची आई विधवा होती. द्रुपदी पकडून त्या चार बहिणी. द्रुपदी सर्वात लहान. ती दोन वर्षांची असतानाच तिच्या वडिलांना मानमोडीच्या साथीने मरण आलं होतं. अशावेळी मनुबाई द्रुपदीच्या आईने नेटाने संसाराचा भार खांद्यावर घेतला. पोरींना रस्त्याच्या कडेला बसवून ती दगड फोडायचं काम करायची. मिळालेल्या पैशातून ती कुटुंबाचं पालन पोषण करीत होती. पोरी मोठ्या होत होत्या. घरात अठरा विश्व दारिद्र्य होतं. घरात करता सवरता पुरुष नव्हता. पण तो कसला नसली हरामी. मनुबाईचा नवरा हिरामन गेला. त्याच्या दहा दिवसांनीच त्याने मनुबाईला घराच्या बाहेर काढून घर बळकावलं होतं. मनुबाईने आपलं बिराड धर्मशाळेत थाटलं. पोरींना लहानाचं मोठं केलं. पोरींची लग्न करून मनुबाईने खाट पकडली तर ती मरेपर्यंत.
ध्रुपदीचं लग्न झालं तेव्हा ती चौदा वर्षांची होती. खेळण्या बागडण्याच्या वयात तिच्या गळ्यात संसार पडला होता. सुरुवातीच्या काळात मोत्याबरोबरचा तिचा संसार खूपच सुखाचा होता. मोतीराम तिला फुलासारखं जपत होता. सासू जनाबाई ही तिला मुलीसारखं वागवत होती. एकंदरीत राजा राणीचा संसार छान चालला होता. सुभ्या एक वर्षाचा झाला होता. सुभ्याशी सोनबा छान खेळायचा, पण त्याची नजर काही वेगळीच होती. तो रंडीबाज आणि व्यसनी होता. जनाबाई आणि मोतीराम अण्णा पाटलाच्या शेतात राब राब राबायचे. दोघंही थकून जायचे. मोतीरामच्या थकण्यामुळे मोतीराम हळूहळू दारू घ्यायला लागला होता. त्यामुळं त्याला झोप चांगली लागायची. सोनबा आणि ध्रुपदी घरीच असायचे. सोनबा एखादी एसटी आली की त्याला ओझं मिळायचं, नाहीतर दिवसभर तो बस स्टँडच्या अवतीभोवतीच फिरत असायचा. ओझं मिळालं तर ठीक, नाहीतर बसायचा बिडी फुंकत किंवा पत्ते कुडत शेडच्या पाठीमागं. अख्खं गाव दुपारच्याला ओस पडायचं. एखादी सासूरवाशीन आणि एखादं म्हातारं टाळकं सोडलं तर सर्व वावरात गेलेले असायचे. दुपारच्या वेळी गाव मेल्यागत व्हायचं. अशाच एका दुपारी ध्रुपदी झोपली होती. तिचं लुगडं गुडघ्यापर्यंत गेलं होतं. छातीवरचा पदर ढळला होता. दुपारच्याला सोनबा ढोसून आला होता. तिला झोपलेलं पाहून त्याच्या डोक्यात वासनेचं भूत अवतरलं. त्यानं ध्रुपदीवर घाव घातला. तिनं खूप प्रतिकार केला, पण फोल ठरला. आरडाओरड केली तर गाव जमा होऊन मलाच दोष देतील म्हणून तिनं गुमान सहन केलं. पण त्याच्या या वारंवार बलात्काराने व त्याच्या हिंस्र घावाने ती पुरतीच घायाळ झाली होती. रातच्याला मोतीराम आणि दिवसाला सोनबा याचा तिला प्रचंड तिटकार आला होता. मोतीरामला सांगायचं तर तो सख्ख्या मामाचीच बाजू घेणार. सासूचा सख्खा भाऊ. सोनबाचा त्याग लक्षात घेता सासूने तर ध्रुपदीवर उलटा आरोप केला असता. सहन होत नव्हतं आणि सांगताही येत नव्हतं. मनाची घालमेल घालमेल होत होती. एक दिवस त्यानं मोतीरामला सांगून टाकलं. तीन दिवस घरात आतंकवादाने थैमान घातलं होतं. मोतीरामने सोनबाला बदड बदड बदाडलं. जनाबाईने भावाचीच बाजू घेतली. ती म्हणाली, ज्यानं माझ्यासाठी अख्खं आयुष्य बिन लग्नाचं ठेवलं तो असं काही करेल याच्यावर मी विश्वासच ठेवणार नाही. तुझ्याच बायकोला वेगळं राहायचं म्हणून कुंभाड रचलंय.
अखेर मोतीराम आणि द्रुपदीने बिराड हलवलं आणि बामणाच्या मळ्यात टाकलं. झाल्या गोष्टींचा फार मोठा धक्का मोतीरामला बसल्यामुळे तो दारूच्या आहारी गेला होता. अशातच तिला दिवस गेले होते. सुभ्याचा झोका झाडाला बांधून पोटाशी असली द्रुपदी आता बामणाच्या मळ्यात राबत होती. मोतीराम दिवसेंदिवस अधिकाधिक दारूच्या आहारी चालला होता. बिराड हलवलं तेव्हा मोतीराम द्रुपदीला मदत करायचा, तिच्याबरोबर शेतावर राबायचा. पण पुढे पुढे तो गावातच जायला लागला होता. तो रातच्यालाच वस्तीवर यायचा. काय माहीत त्याला काय झालं होतं. एकदा बन्या म्हाताऱ्यानं तिला येऊन सांगितलं की मोतीराम आता पारावर पत्ते कुटत बसतोय. द्रुपदीला आता चांगलाच धक्का बसला होता. वस्तीवर आल्यावर तिने मोतीरामला विचारलं, काय हो तुम्ही आता पत्ते खेळतात? मग काय करू, दिवसभर वावरात राबून अंग अंग दुखत, माझ्याकडून काम होत नाही. पत्त्यात तरी बसून बसून पन्नास साठ रुपये निघतात, नाहीतरी या वस्तीवर राहून कट्टाया आलाय. मोतीराम म्हणाला, तुम्हीच तर आणलं या मळ्यात, गावातच कुठेतरी राहिलो असतो. द्रुपदी, पण तुझे नाव गावात बदनाम झालं म्हणून या वस्तीवर आलोय. मोतीराम आणि तिचा हा वाद आता रोजचा झाला होता. द्रुपदीचे महिने भरले होते. तिनं दिप्याला जन्म दिला. गावातून कोणीच पाहायला आलं नव्हतं. द्रुपदीची आई मनुबाई खाटीला खिळली होती. मोतीरामनेच तिचं बाळंतपण केलं. मोतीरामचं तिच्यावर खूप प्रेम होतं, पण सोनबाच्या रूपाने प्रेमात मिठाचा खडा पडला होता. त्याचं प्रेम आटत जाऊन तो व्यसनाच्या प्रेमात गुंतत चालला होता. दिवस भराभर चालले होते. ओली बाळंतीण शेतात पोरासाठी आणि नवऱ्यासाठी राबत होती. तिला हा संसार उभा करायचा होता. अशा विचारात असताना तिला खाकरण्याचा आवाज आला. तशी ती भानावर आली. बन्या म्हातारा आला होता. बन्याजवळ येत म्हणाला, द्रुपदे जेवली काय हो? हा जेवले, अजून यांचा पत्ता नाही. म्हाताऱ्याने बिडी शिलगावत तिच्याजवळ येऊन बसला. म्हाताऱ्याने तिच्या दंडाला पकडत म्हणाला, मग काय इरादा बिरादा आहे का नाही? द्रुपदीने दंड सोडवीत लांब झाले आणि म्हणाली, सगळे माणसं बरबटलेलेच, वय झालं पण सोय नाही आली. बन्या म्हणाला, ए लय शहाणपत्ती करू नको. त्याने तिच्या हातावर दहा रुपये टेकवले. त्याच्या हट्टापुढे तिने हात टेकवले होते. अखेर बन्या थंड झाला आणि उताना पडला.
आकाशातलं चांदणं पाहत तिच्या मनातले विचार थांबले होते. ती शून्यवत झाली होती. डोळे मिटून पडून राहिली. पाय आता चांगलाच घसरला होता. सावरायचा खूप प्रयत्न करीत होती, पण तिचा ऐकायला नवरा शुद्धीवर होता कुठं. आंबट मुतारा पिऊन खंगला होता तो. हागे ओकेस तर दारू प्यायची आणि उपाशी झोपायचं. कधी कामाला गेला तर सगळ्या पैशाची पिऊन यायचा. द्रुपदीच मग मळ्यात राबायची. घरात पैसे पुरत नव्हते. दोन पोरं छाताडावर होती. रानातला हा संसार थाटून चार पाच वर्षे झाली होती. मोतीराम गावातच दारू पिऊन त्याच्या आईच्या घरी पडलेला असायचा. त्याच्या अशा वागण्यामुळे दामले बामन, बन्या बापू, पवार गुरुजी व काही भुरके लोक द्रुपदीला सतावत होते. कितीतरी दिवसांपासून ती स्वतःला सांभाळत होती. तिची अवस्था हरणीसारखी झाली होती. माणसांच्या रूपातली ही श्वापद तिच्या मागावर होती, पण त्यांच्या झडपीतून ती सुटत होती. वय वर्ष वीस, सतैज सावळा वर्ण, पुलकित छाती, रसरशीत पोटऱ्या आणि दमछाक करणारी तिची नजर. लुगड्यात ती ठसठशीत येऊनच वाटायची. बन्या म्हाताऱ्याचा ती आल्यापासून तिच्यावर डोळा होता. अखेर एका रात्री म्हाताऱ्याने तिच्यावर झडप घातलीच. अशीच ती रात्र होती चांदण्याची. वस्तीवर कोणीच नव्हतं. पोरं त्या दिवशी मोतीरामबरोबर गावात गेली होती. पोरांची आणि मोत्याची वाट पाहत ती बसली होती. नेमकी बनाने संधी साधली. खोपटाची ताटी घट्ट करून त्या रात्री डाव साधला. प्रतिकार तरी किती करायचा? अखेर ध्रुपदी बन्याच्या हवाली झाली. पुढे पुढे पैशाच्या लालसीने ती म्हाताऱ्याच्या आहारी गेली. रोज तिला पाच दहा पाच दहा रुपये मिळू लागले. तिने शरीर सोपवलं होतं, पण मन नाही. अजूनही मनाने ती मोतीरामलाच पूजत होती. मोतीरामनं या व्यसनातून बाहेर पडावं म्हणून ती जीवाचा आटापिटा करीत होती. मिळालेल्या पैशातून ती नवस करत होती. वेळ प्रसंगी बाबा महाराजांकडे मोतीरामला घेऊन जायची ती, तरी पण त्याचं व्यसन सुटत नव्हतं. बन्या म्हाताऱ्याकडून पैसे मिळत होते, पण बन्याची मागणी आता बदलली होती. तो आता वासनेपेक्षा तिच्याकडून प्रेमाची अपेक्षा करीत होता. बन्या बापू दामले बामणाचा कित्येक वर्षाचा सालदार रामोशी. अर्ध आयुष्य त्याचं मळा राखण्यातच गेलं. सात लेकरांचा बाप आणि पाच सहा नातवांचा आजोबा. बायको क्षयरोगाने गेली तेव्हापासून बन्या बापू एकटाच होता. मोतीराम नेहमीच वस्तीवर उशिरानं यायचा आणि खाता खाताच लुंडकायचा. कसली शुद्ध त्याला नसायची.
मोतीरामचे बिऱ्हाड मळ्यात आलापासून म्हातारा जरा लवकरच काळोख होण्याच्या अगोदर मळ्यात यायला लागला होता. तो सुभ्या दिप्याशी खेळत बसायचा. मोत्या दारूच्या आता इतका आहारी गेला होता की घरातली भांडी तो गावात जाऊन विकायचा. द्रुपदीला मार मार मारून तिच्या लुगड्यात हात घालून पैसे घेऊन जायचा. माईला मारताना पोरं मोठ्याने रडायची. रानातल्या वस्तीत कोण होतं त्याच्या मदतीला? पोरांची रडून रडून डोळं सुजायचं. द्रुपदी मार खाऊन सुजून जायची. रात्रभर ती विव्हळत पडत असे. काळोखच तिचा साथी होता. माहेरी जायचं म्हटलं तर विधवा आई आणि बहिणी आपापल्या सासरी गेलेल्या. संपत्ती किंवा घराच्या हिश्श्यासाठी काकाने आईला धर्मशाळेत हाकलून दिलेलं. तिची आई क्षय रोगाने पछाडलेली, खाटीला बिलगून होती. अशा वेळी तिला नवऱ्याच्या छताखाली राहणंच भाग होतं. नवरा कसाही असो, म्हणे त्याच्या छताखाली बाई झाकून जाते, या संस्काराची ती होती. पोटच्या पोरांसाठी ती मोतीरामकडे राहत होती. मोतीराम कधी कामाला जायचा, कधी गावातच फिरत राहायचा. कमावलेल्या पैशाची दारू पिऊन गावातच पडायचा. कधी कधी रात्री अपरात्री डुलत डुलत वस्तीवर यायचा, नाहीतर पत्ते कुटत पारावर बसायचा. दारू पिऊन द्रुपदीला मार मार मारायचा. कधी कधी सुभ्या आणि दिप्याला धोपटायचा. बिचारी पोरं मटमट तोंडाकडे बघायची. तिथलं सुखच संपलं होतं. आता बन्या म्हाताराच तिचा सहारा झाला होता. आता बन्या बापूने आपलं गावातलं बस्तान सोडून मळ्यातच बिराड थाटलं होतं. द्रुपदीही मोत्याला कंटाळली होती, पण उघड बंड करण्याची तिची हिंमत नव्हती. मोत्याही आता शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खंगला होता, पण त्याच्या छत्रछायेत ती राहायचा प्रयत्न करीत होती. ना इलाजास्तव लपून छपून तिनं बन्याशी जुळवून घेतलं होतं. मळ्यातल्या मजुरांना आता ठाऊक झालं होतं. द्रुपदी गावात कधी जात नव्हती. सुभ्या आता समजता झाला होता. तोच गावातून दळण कांडा आणायचा. कधी कधी बन्या म्हाताऱ्या तिचे काम करायचा. अशाच एका संध्याकाळी सूर्य अजून डोकावत होता. त्याची पिवळी पिवळी किरण केळीच्या पानावर लकाकत होती. झाडं गप्प उभी होती. विहिरीकडच्या आंब्यावर चिमण्यांचा चिवचिवाट चांगला रंगात आला होता. दिवस उन्हाळ्याचे असल्यामुळे वातावरणात शीन भाग दिसत होता. गुरं गोठ्यात परतली होती. त्यांचा घंटानाद प्रस्तर भंगाच्या सारखा वाटत होता. मोत्या अवेळी परतलेला पाहून द्रुपदीच्या मनात पाल चुकचुकली. त्याच्या पाठोपाठ पाटलाचा राजा होता. दोघंही डुलत डुलत येत होते. दोघंही तोंडातल्या तोंडात काहीतरी बोलत होते. त्याचा गंध तिच्या कानापर्यंत पोहोचत नव्हता. काळोखाला आता कुठे सुरुवात झाली होती. दोघंही खोपटात शिरले. राजाने द्रुपदीचा हात पकडला.
ए भो, काय करतोय? द्रुपदी म्हणाली. चुप व्हा. मोत्या तिला डोळे वटारून म्हणाला, गुमान झोप, जास्त आवाज करायचा नाही. प्रतिकार करीत ती म्हणाली, पोरं तर पहा ना. गप हो रांडे. राजा खेकसला. द्रुपदीला पळता येत नव्हतं. राजा खाऊन पिऊन पोसलेला सांड त्याच्या हातातून निसटणं म्हणजे अजगराच्या तोंडात सापडल्या शिळीनं केलेली धडपड होती. मनाचे तुकडे तुकडे झाले होते. पोटच्या पोरांसमोर खेळखंडोबा झाला होता आणि त्या दिवसापासून पाटलाच्या राजानं तिला विकत घेऊन टाकलं होतं. मोतीरामचं बिराड बामणाच्या मळ्यातून आता पाटलाच्या मळ्यात हललं होतं. सात जन्माचा नवरा तिनं ज्याला म्हटलं होतं त्यानंच तिला विकून टाकलं होतं. तिनं बिराड हलवायला मना केलं होतं तेव्हा मोत्याने तिच्या पेकाडात लाथा मारल्या होत्या. पोरं पाहत होती हा तमाशा. मोत्याचा दिवस आणि रात्र तर्र असायचा. पाटलाचा राजा रोज त्याला पिण्यासाठी पैसे देत होता. ध्रुपदी बिचारी राब राब पाटलाच्या वावरात राबायची. जणू वेट बिगारच होती ती. रात्रीला पाटलाने बांधलेल्या वाड्यावर वावराच्या कोपऱ्यावर जावं लागायचं. खोपटात पोरं पडून राहायची आणि मोत्याला तर शुद्धच राहत नव्हती. पोरांना सर्व काही कळत होतं. रात्रीचा नंगानाच पोरं डोळ्यानं पाहत होते. त्यांच्या डोळ्यात ठिणग्या पेटत होत्या. हळूहळू पोरं मोठी होत होती, पण रात्रीचा धिंगाणा त्यांचा पिच्छा सोडत नव्हता. शाळेतली पोरं त्यांच्याकडे वेगळ्याच नजरेनं पाहायची, पण जोगदंड मास्तरामुळं पोरं सुभ्या व दिप्याशी चांगली वागायची. जोगदंड मास्तर भटक्या समाजातून आलेले, वेदनेचं ओझं घेऊन ते जगलेले, म्हणून त्यांना पोरांविषयी सहानुभूती होती. त्यामुळे ध्रुपदीही पोरांविषयी बिनधास्त होती. अशा एका रात्री मोतीराम कायमचा झोपला. जातीतलं कोणीच आलं नव्हतं. जातीनं त्यांना बहिष्कृत केलं होतं. सुभ्या, दिप्या आणि ध्रुपदीने तिच्याच लुगड्यात त्याला गुंडाळून नदीकाठच्या परिसरात गाडला. कुंकुवाचा टिळा गेला होता. मनात विद्वेषाचे अंगार फुटत होते, पण डोळ्यात कुठेतरी सहानुभूतीचा महापूर वाहत होता. पोरं द्रुपदीकडे पाहत होते. सुभ्या म्हणाला, ओ my, कशाले वरडतं? जाऊ दे, आम्ही आहोत ना.
हे ऐकून तिने दोघांनाही पोटाशी ओढून घेतल्याने ढसाढसा रडू लागली. आता जगावं तरी कसं, तिला प्रश्न पडला होता. सासू, आई आणि नवरा सर्वच क्षितिजा पार गेले होते. नवऱ्याच्या व्यसनासाठी ती जगत होती. त्याच्या हट्टापायी नको तशी ती वागत होती. शरीर तिने सोपवलं तरी तिचं मन फक्त नवऱ्यासाठी आणि पोरांसाठी जगत होतं. तिच्या या अशा जगण्यामुळे ती गावातच जात नव्हती. दिवसभराच्या रडण्यामुळे पोरं झोपली होती. खोपटात द्रुपदी अश्रू ढाळत अजून बसली होती. ती वाड्यावर आली नाही म्हणून राजाच तिच्या खोपटाकडे आला होता. राजा तर्र होता. हे द्रुपदे, तुझी भाड खाणारा गेला, आता व तुझी भाड कोण खाणार? तू अख्खी मही झाली, मही. तू ह्या पोरांना टाक आता मारून. राजा म्हणाला. आज पहिल्यांदाच तिच्यात शक्ती संचारली होती. तिने फाडकन राजाच्या कानफडात वाजवली. पोटच्या पोरांसाठी आणि नवऱ्याच्या दारूसाठी शरीर विकलं, मन नाही. नवऱ्याने भाड खाल्ली कळत होतं मले, पण दोन पोटाचे गोळे होते मले, नाहीतर कधीच विहिरीत उडी मारून संपली असती मी. पण नाईलाज होता. मग ह्या पोरांविषयी खबरदार काही बोलशील तर, ती त्वेषाने म्हणाली. राजाने तिच्या कमरेत लाथ मारली. तिच्या धप्पन पडण्याने पोरं जागी झाली होती. द्रुपदी म्हणाली, पकडा रे ह्याला. ते तिघेही भिडले. राजाला तोंड फुटेपर्यंत बदलून काढलं. अरे जा रे भाडव्या, तुला काय वाटतं, असं म्हणत पोरांना म्हणाले, चाल रे, सोडा हे खोपट. आपल्या अंगावरील कपड्यानिशी ते खोपटातून बाहेर पडले. बाहेर काळोख मी म्हणत होता. घुबडांचा आवाज भयभीत करत होता. ते तिघेही काळोखात विलीन झाले. रात तुडवत तुडवत ते वेशीवर आले. कित्येक दिवसांपासून तिने गावाचा प्रकाश पाहिला नव्हता. डोक्यात विचार चालू होते. आता पुढे काय वाढून ठेवलं आहे याचाच ती विचार करीत होती. नवरा मेला, सासू मेली, आई मेली, आता छाताडावर दोन पोरं आणि अजूनही तिने तिशी ओलांडली नव्हती. गावात तर बदनामी झालेली होती. पाटलाची रखेली, नवरा भाड खाऊ, मग आता करायचं काय? गावच्या धर्मशाळेत तिने आसरा घेतला होता. रात्र काढली. पहाटेला उजाडलं होतं. नेहमीचा सूर्य त्या दिवशी उगवला होता. जवळ पांघरून नव्हतं. सुभ्या आणि दिप्या पदराखाली झोपले होते. ती तशीच भिंतीला टेकून बसली होती. सकाळी सारे तुंबल्यावाले कावळे तिच्याकडे पाहत होते.
रानातलं पाखरू गावात आलं होतं म्हणून गावातले लोक आश्चर्याने पाहत होते तिच्याकडे. दोन तीन मजुरांनी तिला हटकलं, हे ध्रुपदे, आज गावात कशी? ध्रुपदी गप्प होती. जवळ पैसे नाहीत, आता काय करावं या विचारात ती होती. पण तिच्या डोळ्यात उद्याची स्वप्न होती. पोरांना शिकवायचं. दिवस कासराभर वर आला होता. सुभ्या आणि दिप्या उठले होते, खायला मागत होते. धर्मशाळेतील एका फकीराने रात्रीचे कुटके पोरांचं ऐकून ध्रुपदीकडे भिरकावले. रात्रीपासून ध्रुपदी उपाशीच होती. गावातल्या नजरा पिच्छा पुरवत होत्या. अखेर तिने मुंबई गाठली. आयुष्याची लक्तरं झाली, पण पोरांनी त्या लक्तरांची पताका केली. सचिव सुभाष रणदिवे आणि दीपक रणदिवे या नावाच्या पाट्या आता मंत्रालयात झळकत असतात. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.